नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण कुकरमध्ये झटपट होणाऱ्या भाज्या बनवत आहोत. तर आज मी इथे फ्लावरची लाल भाजी बनवते, थोडीशी रस्सा भाजी आहे. तर चला आपण साहित्य आणि कृती बघून घेऊया. भाजीसाठी मी इथे एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि राई, जिरं, हळद आणि मीठ आणि लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कढीपत्ता. लाल भाजी आहे तर आपण थोडे मसालेसुद्धा वापरणार आहोत, ते मी तुम्हाला फोडणी करताना दाखवते. इथे मी एका बाउलमध्ये थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकते. मिठाचं प्रमाण काही निश्चित नाही आहे याच्यामध्ये, थोडं मीठ टाकून या बाउलमध्ये आपल्याला जो आपण फ्लावर कापून घेतला आहे तो यामध्ये एक पाच दहा मिनटं टाकून ठेवायचा आहे. कारण काय होतं, फ्लावरमध्ये जर एखादी कीड राहिली असेल तर ती या मिठाच्या पाण्यामुळे निघून जाते. एक पाच दहा मिनटं टाकून ठेवायचं आहे फ्लावर आणि भाजीला फोडणी टाकताना थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी फ्लावर टाकला आहे पाण्यामध्ये, तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरून घेते आणि नंतर आपण पुढच्या कृतीकडे वळूया. इथे कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये आता एक दोन ते अडीच चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, लसूण कापून घेतलाय लसूण आणि कढीपत्ता. लसूण वगैरे व्यवस्थित भाजून झाला की त्यामध्ये आपण कांदा टाकणार आहे. बघा लसूणचं लसूण वगैरे चांगला भाजून झाला आहे, तर आता आपण त्यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा थोडा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी आता कांदा व्यवस्थित परतून घेते. कांदा आता व्यवस्थित गुलाबी झाला आहे, तर त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा काश्मीरी तिखट, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा आपला घरातला मसाला. जो पण तुमच्या घरात आहे घरी बनवलेला मसाला तो टाका. जसं कोणाकडे घाटी मसाला असतो, कोणाकडे मालवणी मसाला असतो, कोणाकडे खानदेशी मसाला असतो, ज्याच्या ज्याच्या चॉईसप्रमाणे मसाला यामध्ये टाकू शकतात. हे बघा, थोडंसं मला मसाले लागत आहेत असं वाटतं तर मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये. आणि आता मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांनी थोडंसं तेल सोडलं की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार. मसाले आता व्यवस्थित शिजले आहेत, त्यांचा कच्चेपणा गेला आहे. तर आता यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आता व्यवस्थित शिजला आहे तर त्यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला खूप छान झाला आहे. आता आपल्याला यामध्ये फ्लावर टाकून घ्यायचं आहे. खूप छान रंग आला आहे मसाल्याला. एक मिनटं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान झाला आहे मसाला. आता आपण यामध्ये फ्लावर ॲड करूया. फ्लावर मी आता थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता आपण कुकरमध्ये टाकूया. फ्लावरची सुकी भाजी करताना आपल्याला फ्लावरमध्ये थोडंही पाणी नाही टाकावं लागत. आता मी आज थोडी रस्सा भाजी करते तर त्यासाठी मी थोडं पाणी टाकणार आहे फ्लावरमध्ये. चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित मिक्स करूया. यामध्ये सुद्धा मी थोडंसं पाणी टाकणार आहे, पण सुकी भाजी जेव्हा आपण करतो तेव्हा आपण फ्लावरमध्ये पाणी नाही टाकत. सुक्या भाजीचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करीन लवकरच.
रस्सा भाजी बनवते त्यामुळे थोडंसं पाणी, अर्ध्या पेल्यापेक्षा सुद्धा कमी पाणी आहे, थोडंसं पाणी टाकते. मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्या घ्यायच्या आहेत. दोन शिट्यांमध्ये फ्लावर व्यवस्थित शिजेल. हे बघा, एवढं पाणी टाकलेलं आहे. आता आपण याला झाकण लावून बंद करू आणि बारीक गॅसवरती दोन शिट्या घेऊ. शिट्या झाल्या आहेत आणि वाफ पण पूर्ण निघाली. हे बघा, मस्त झाली आहे भाजी. हे बघा किती छान रंग आलाय. फ्लावर पण अगदी व्यवस्थित शिजलाय आणि थोडासा रस्सा पण आलाय भाजीला. सर्विंग बाउलमध्ये सर्व करते आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.